मी राजधानी दिल्लीतून देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये पोहोचले आहेत. फडणवीस रात्री उशिरा अमित शहा आणि भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेणार आहेत. सरकारमधून मला मोकळं करा अशी मागणी वरिष्ठांकडे करणार असल्याचं फडणवीसांनी म्हटलं होतं. त्यामुळे फडणवीसांच्या आजच्या या दिल्ली भेटीकडे लक्ष आहे. शाह, नड्डा आणि फडणवीसांच्या भेटीत नेमकं काय होणार याची उत्सुकता आहे. लोकसभा निकालाला स्वतःला जबाबदार धरत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांची ही दिल्ली वारी होती आणि त्यामुळेच त्यांच्या या दिल्ली वारीकडे आणि दिल्लीमध्ये होणाऱ्या भेटीगाठींकडे लक्ष असणार आहे. देवेंद्र फडणवीस हे दिल्लीत दाखल झालेले आहेत. रात्री ते अमित शहा आणि जे पी नड्डा यांची भेट घेणार आहेत. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी रौनक कुकडे तिथं दिल्लीमध्ये उपस्थित आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. रौनक, आज देवेंद्र फडणवीसांची दिल्ली वारी होते, ते भेट घेणार आहेत वरिष्ठ नेत्यांची, काय नेमकं दिल्लीमध्ये घडतंय?
हिमाली, काही वेळापूर्वीच देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये दाखल झालेले आहे आणि जी माहिती उपलब्ध होते त्यानुसार रात्री आठ वाजता तर जवळपास ते राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेतील आणि नंतर अमित शहा यांच्या देखील ती भेट घेण्याची शक्यता आहे. मुख्यतः ज्या पद्धतीचं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईमध्ये निकालानंतर केलं होतं की त्यांना सध्या सरकारमध्ये राहायची इच्छा नाहीये, त्यांना संघटनचं काम करायचं आहे, या संपूर्ण संदर्भात ही भेट जी आहे या पार्श्वभूमीवर होताना पाहायला मिळते. आणि सूत्रांच्या वतीने जी माहिती उपलब्ध होते आहे, देवेंद्र फडणवीस आपल्या भूमिकेवर ठाम दिसत आहेत. मात्र आता केंद्रीय नेतृत्व या त्यांच्या भूमिकेसंदर्भात नेमका काय निर्णय देतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या बैठकीदरम्यान मुख्यतः देवेंद्र फडणवीस नेमकं संघटनमध्ये काय करू इच्छित आहात या सगळ्या गोष्टी देखील जे पी नड्डा आणि अमित शहा हे यांना जाणून घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीमध्ये बोलवून घेतलेलं आहे आणि आठ साडेआठच्या दरम्यान ही भेट होण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म. धन्यवाद रौनक, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. आज देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत आणि ते जे पी नड्डा तसंच अमित शहा यांची भेट घेऊन त्यांच्या निर्णयाबद्दल अधिक माहिती त्यांना देणार आहेत. दरम्यान दिल्लीला जाण्याआधी देवेंद्र फडणवीस नागपूरला गेले. राजीनाम्याची घोषणा केल्यानंतर ते नागपूरला पोहोचले. नागपूर विमानतळावर फडणवीसांचं कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागतही केलं. फडणवीसांच्या समर्थनार्थ यावेळी घोषणाबाजीही करण्यात आली. फडणवीसांनी स्वागत स्वीकारलं, मात्र ते काहीही न बोलता पुढे निघून गेले.
आप दिल्ली जा रहे हैं, मुलाकात होगी? देवेंद्र जी, जी आप दिल्ली जा रहे हैं, मुलाकात होगी?